कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रत्नागिरी जिल्ह्यातल्या चिपळूण आणि खेड दरम्यानच्या वाशिष्ठी नदीत सध्या मोठ्या प्रमाणावर सक्शन पंपाद्वारे वाळू उपसण्याचा प्रकार सुरू आहे. विशेष म्हणजे नुकत्याच पार पडलेल्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते आणि स्थानिक आमदार भास्कर जाधव यांनी हा मुद्दा आक्रमकपणे मांडला होता. मात्र तरीही वाशिष्ठी खाडीत दिवसाढवळ्या सक्शन पंपाद्वारे वाळू उपसा सुरूच आहे. महसूल मंत्र्यांनीही अधिवेशनात सक्शन पंप पूर्णपणे बंद करण्यात येतील असे स्पष्ट आश्वासन दिले होते. मात्र प्रत्यक्षात वाशिष्ठी नदीत आजही हे पंप धडधड सुरूच आहेत. हे पाहून स्थानिक नागरिक आणि पर्यावरण प्रेमींमध्ये तीव्र नाराजी व्यक्त होतीये. हे सगळं घडतंय ते त्या थेट आमदाराच्या मतदारसंघात, ज्यांनी विधानसभेत या सक्शन पंपांविरोधात आवाज उठवला होता. त्यामुळे सध्याची परिस्थिती धक्कादायक आणि विरोधाभासी ठरत आहे. स्थानिक प्रशासन आणि महसूल विभाग याबाबत काय भूमिका घेणार आणि मंत्र्यांचं आश्वासन हे केवळ अधिवेशनापुरतंच मर्यादित होतं का, हे प्रश्न आता अधिक ठळकपणे जाणवू लागलेत.
वाळू माफिया वाळू माफिया तुम्ही म्हणता, खऱ्या अर्थानं हे अधिकारीच हे उद्योग करतात, अधिकारीच. आता तुम्ही सांगताय की आम्ही नवीन वाळू धोरणामध्ये, मी ऐकलं सकाळचा तुमचा प्रश्न वरच्या सभागृहामध्ये, तो पण मी उत्तर ऐकलं की याच्यामध्ये आम्ही पोलिसांना सुद्धा काही अधिकार देतोय. पोलिसांना कुठले अधिकार नाही आहेत. पोलीस तर आता असं चालवताय की त्यांचा डायरेक्ट अधिकार नाही, त्यांनी फक्त सहकार्य करायचं. ते आता एखादा वाळू उपसा करणारा, अवैधरित्या वाळू उपसा करणारा जो माणूस असेल त्याला सांगतात तुझ्या गाड्या मी पाठवतो, त्या पोच करतो, त्याला अडवत नाही. आणि जो त्यांना मदत करत नाही किंवा ज्यांना कोण हप्ते देत नाही त्यांच्या गाड्या त्या पकडतात. माझी तुम्हाला विनंती आहे मंत्री महोदय, मला कोकणापुरेसं बोलायचं आहे की आमच्या कोकणामध्ये हातपाटीनं वाळू व्यवसाय करण्याची आम्ही त्याला पाठिंबा नेहमीच देतो, पण माझ्या कोकणामध्ये सध्या संपूर्ण खाडी किनारी ज्या पद्धतीनं सक्शन पंपानं वाळू उपसा सुरू झालाय, आम्ही घाबरलोय. अनधिकृत काम करणं, अवैध काम करणं, चुकीचं काम करणं कोकणाला मान्य नाही. सकाळी वरती प्रवीण दरेकरांनी हाच प्रश्न विचारला, सुदैवानं मी ते ऐकत होतो की आमच्याकडे संपूर्ण खाडी किनारी संगमेश्वर असेल, रत्नागिरी असेल, चिपळूण असेल, दापोली असेल, खेड असेल, मंडणगड असेल, सरसकट सक्शन पंप लागलेत. सरसकट सक्शन पंप हे अधिकाऱ्यांच्या सहकार्याशिवाय लागले. गेल्याच आठवड्यामध्ये मी मोठा उठाव केला, हातपाटीकडे आम्ही दुर्लक्ष करू पण सक्शन पंप बंद झाले पाहिजे. कलेक्टरनी लेखी ऑर्डर काढली, मंत्री महोदय लेखी ऑर्डर आहे. कलेक्टरनी काही तसाल तहसीलदारांना शोकॉज नोटीस काढल्या. चार ते सहा दिवस फक्त वाळू बंद झाली. काल सकाळी मी जेव्हा घराकडून निघालो त्यावेळेला हायवेला चाललेल्या नवीन कन्स्ट्रक्शनला ताजी ताजी वाळू पाणी वाहत होतं. याचा अर्थ चार दिवसामध्ये पुन्हा सक्शन पंप चालू झाले. हे तुमच्या अधिकाऱ्यांच्या सहकार्याशिवाय झाले.
आणि म्हणून तुम्ही वाळू माफियांना तुम्ही शिक्षा कराच, पण त्याचबरोबर जोपर्यंत ही जबाबदारी तुम्ही अधिकाऱ्यांच्यावर नक्की करत नाही, यांना जबाबदार तुम्ही धरत नाही, तोपर्यंत हे दोन नंबरचे धंदे कोणाच्याही बापाला बंद होणार नाहीत. अधिकाऱ्यांनी मनात आणलं तर सहज बंद करू शकतात. चार दिवस वाळू पूर्णपणे बंद केलेली पाचव्या दिवशी कशी चालू होते आपोआप, अधिकाऱ्यांच्या सहकार्याशिवाय होते. आणि म्हणून तुम्ही याच्यामध्ये अधिकाऱ्यांना जबाबदार धरणार का? आणि तुम्ही वरच्या सभागृहामध्ये उत्तर दिलं परंतु ते खुलासेवार उत्तर दिलत नाही. आजच्या आज कोकणातली सक्शन पंपानं जी वाळू काढण्याचं काम सुरू झालंय ते तात्काळ तुम्ही बंद करणार का? आणि कोकणामध्ये ऑक्शन का करत नाही तुम्ही? तुम्ही लिलाव करा ना, लिलाव करा. लिलाव ज्याला कोणाला घ्यायचा त्याला घेऊ द्या, त्याला काढायचं त्याला काढू द्या, आमचा विरोध नाही, परंतु बीड आम्हाला करायचा नाही. तर मला एकच फक्त मंत्री महोदय तुम्हाला सांगायचं आहे की अनधिकृत पैसे, अवैध पैसे, चुकीच्या मार्गाने पैसे, दोन नंबरचे पैसे मिळाले की माणसाला नको ते उद्योग सुचतात. शांत सुसंस्कृत असलेला kokan शांत ठेवा. वाळूवरून आता मारामाऱ्या व्हायला लागल्या आहेत. परवाच्या दिवशी दोन डंपरच्या मध्ये एका माणसाला घालून मारला गेला, ते प्रकरण दाबलं गेलं. आणि म्हणून आजच्या आज आपण त्या ठिकाणी सक्शन पंपानं काढणारी वाळू संपूर्ण कोकणपट्टीवरती थांबवाल का? आणि तात्काळ या ठिकाणी ऑक्शन काढा. तुमचं वाळूचं धोरण कधी येतंय मला माहित नाही, पण ते वाळूचं धोरण आणतोय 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 म्हणताय, ते आणा. आणण्यापूर्वी मी पुन्हा एकदा सांगतो, पोलिसांच्यावर जबाबदारी टाका, पण पोलिसांना अधिकार दिलं तर तुमचा हेतू साध्य होणार नाही. आणि म्हणून पुन्हा पुन्हा तुम्ही पोलिसांना याच्यामध्ये सगळ्या गोष्टीत, कुठल्या गोष्टीत पोलिसांना अधिकार नाही आहेत, आणि म्हणून या तीन गोष्टींचा विचार कराल का? सक्शन तात्काळ बंद कराल का? ऑक्शन काढाल का? आणि नवीन वाळू धोरण ताबडतोब आणाल का?
या ठिकाणी सक्शन पंपनी वाळू काढणे एन जी टीच्या नियमात कुठेही बसत नाही. खरं तर फार गंभीर गुन्हा आहे. मी विभागीय आयुक्त kokanला आजच सांगेल की जेवढे सक्शन पंप लागले आहेत ते सक्शन पंप तात्काळ तहसीलदारनी काढले नाही, स्वतः तहसीलदारनी, तर त्या त्या तहसीलदारवर आपण त्या ठिकाणी कारवाई करू. गरज पडली तर त्या तहसीलदारचं निलंबन करू ज्या तहसीलदारने काढले नाहीत.
वाळू माफियांना आवर घालण्यासाठी आणि कोकणामध्ये अशा प्रकारांना आळा बसण्यासाठी आमदारांनीच मांडलेल्या मुद्द्यांना आणि महसूल मंत्र्यांनी अधिवेशनात दिलेल्या उत्तरांना प्रत्यक्षात मात्र अंमलबजावणी होताना दिसत नाहीये. त्यामुळे सरकारकडून तातडीची कारवाई केली जाते का याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय.